आणि यानंतर नवी मुंबईतील सानपाडा गोळीबार प्रकरणी एक मोठी अपडेट आली आहे. दोन आरोपींचा गुन्हे शाखेकडून कसून शोध घेतला जातोय. संशयित रेकॉर्डवरील आरोपी असल्याची माहिती समोर आली आहे. पाच पथकांकडून वेगवेगळ्या ठिकाणी सध्या तपास केला जातोय. नवी मुंबईतील सानपाडा गोळीबार प्रकरणी एक अपडेट म्हणावी लागेल. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती आणि त्याच नंतर आता दोन्ही आरोपींचा गुन्हे शाखेकडून कसून शोध घेतला जातोय. या संदर्भात राहुल कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. राहुल, हे जे दोन आरोपी आहेत त्यांचा आता गुन्हे शाखेकडून कसून शोध घेतला जातोय, काय अपडेट कळतायत?
नक्कीच वर्षा, काल जो गोळीबार झाला होता सानपाड्याला त्या ठिकाणची घटना आहे.
हम्म
त्याच्यानंतर एक नवीन अपडेट समोर आले. सूत्रांकडून अशी माहिती मिळते की एपीएमसी मार्केटमध्ये जे आहे जे भाजीपाला जो असतो वेस्ट, तो भाजीपाला वेस्ट विकण्याचं काम जो आहे हे राजाराम टोके करत होते.
हम्म
त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट होतं आणि त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये खूप सारे कॉम्पिटिशन्स आहेत आणि हा माल डेली विकला जातो.
हम्म
पन्नास ते साठ हजार डेलीचा इन्कम याच्यामध्ये असतो आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी खूप भाईगिरी चालते. हा माल कोण उचलणार, कोण विकणार याच्यावरून खूप वादविवाद पहिल्यापासून चालू होते.
हम्म
आणि सूत्रांकडून अशी माहिती मिळते की त्याच ठिकाणी काही कॉन्ट्रॅक्टर्स होते दोन, जे आता सध्या ते not reachable आहे आणि म्हणूनच संशयाची सुई कुठेतरी त्यांच्याकडे जाते असं सूत्रांकडून माहिती मिळते.
हम्म निश्चितच राहुल, त्यामुळे या तपासात पुढे काय होतंय पाहावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.